जय हिंद. मी मुबारक शेख आणि आपण आहोत कोरपना तहसील अंतर्गत येणाऱ्या सोनुर्ली या गावामध्ये. या गावावरून काही लोकांचा फोन आला होता. यांचे खूप गंभीर आरोप लावण्यात येत आहे सरपंचावर आणि सचिवावर. चला गावकऱ्यांशी बोलूया आणि जाणून घेऊया नेमकं काय आहे सगळं प्रकरण. काय नाव आहे दादा तुझं?
मोहन दिनकर बोडाले.
काय झालं, कशासाठी फोन केले होते, काय मॅटर काय?
आमच्या गावामध्ये अगोदर एक ग्राम ग्रामसभा झाली होती. त्याच्यामध्ये ग्रामसभेमध्ये अध्यक्षाच्या निवड निवडीसाठी गावकरी सगळे जमले होते. जनतेतून अध्यक्ष निवडायचा होता आणि ग्रामपंचायतमध्ये कसलाही काही गोंधळ न होता ग्रामपंचायतच्या सरपंचानी त्यांच्या बाजूनं निर्णय न लागत हे दिसून आढळल्यास त्यांनी अध्यक्षाचा वापर करून, आपल्या पदाचा वापर करून ग्रामसभा पहिली कॅन्सल करण्यात आली. त्याच्यानंतर आम्ही त्या गोष्टीला मान्य केलं, ठीक आहे, सरपंचाला अधिकार आहे, त्यांनी केलं असेल. एकदा पुन्हा दुसऱ्यांदा पुन्हा ग्रामसभा घेण्यात आली. त्याच्यामध्ये पण सातशे आठशे लोक उपस्थित असताना सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा नेक्स्ट टाईमसुद्धा लोक आल्यानंतर ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा झाली, दिवसभर ग्रामसभा चालली. ग्रामसभेमध्ये अध्यक्ष निवडायचा होता. त्याच्यानंतरसुद्धा त्यांनी आपल्या अधिकाराचा वापर करून पाण्याचं याचं त्याचं कारण सांगून दिवसभर लोकांचा वेळ वाया घालवून त्या दिवशीसुद्धा ग्रामसभा होऊ नाही दिली. त्या दिवशीसुद्धा ग्रामसभा कॅन्सल केली. त्या त्यासुद्धा गोष्टीला आम्ही मान्य केलं की गावातली गोष्ट आहे, चालू द्या. त्याच्यानंतर आता पंधरा दिवस ग्रामसेवक ग्रामपंचायतमध्ये नाही आला. गावामध्ये गा जे गा विकासाचे कामं होते हे कुठंतरी रखडल्या गेले. पंधरा दिवसानंतर आम्ही बी डी ओकडे दोन दोनदा आम्ही बी डी ओकडे कंप्लेंट केली. पहिली ग्रामसभा कॅन्सल झाली तेव्हा पण कंप्लेंट केली, दुसरी ग्रामसभा झाली तेव्हा पण कंप्लेंट कंप्लेंट केली. आम्ही ग्रामपंचायतमध्ये आलो असता आम्हाला माहिती मागण्याकरता आमचा अर्ज कोणी स्वीकारण्यासाठी तयार नाही, इथं कोणी आम्हाला माहिती द्यायला तयार नाही, सरपंच आमचा फोन उचलायला तयार नाही. त्याच्यासाठी आम्ही बी डी ओकडे गेलो, बी डी ओकडे सुद्धा तक्रार दिली. आज बी डी ओकडे तक्रार दिलेला पहिली तक्रार दिलेला एक महिना झाला आहे, दुसरी तक्रार दिलेला दहा दिवस झाले, तरी पण कुठल्याही प्रकारची शासनाकडून आम्हाला कोणतीही प्रक्रिया मिळालेली नाही आहे. त्याकरिता आम्ही एक देशाचा पायाभूत मूलभूत सर्वसामान्य माणसाला न्याय देणारा घटक म्हणजे न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्हाला नि न्याय मिळेल या माध्यमातून आम्ही न्यूजवाल्यांशी संपर्क करून आमच्या ज्या समस्या आहे गाववाल्याच्या, त्या समस्या आम्हाला शासनापर्यंत पोहोचवता याव्या आणि शासनाने गांभीर्यानं आमच्या समस्याकडे लक्ष देऊन आमच्या गावामध्ये जे दुर्व्यवस्था चालू आहे, जो भ्रष्टाचार चालू आहे, जो सर्वसामान्य माणसावर अन्याय चालू आहे, याच्याकडे लक्ष देऊन आमच्या समस्या जाणून घेण्याकरता आम्ही ग्रामपंचायतमध्ये काल आलो होतो. पंधरा दिवसानंतर ग्रामसेवक गावामध्ये आला. ग्रामसेवकाला आम्ही विचारण्यात केलं, तुम्ही पंधरा दिवस का बरं नव्हते? त्यांनी तब्येतीचं कारण देऊन पंधरा दिवसाच्या सुट्टीवर होतं असं सांगितलं. त्याच्यानंतर आम्ही मग सरपंचाला विचारलं की ग्रामसभा आता तुम्ही कधी घेणार आहे? ठीक आहे, पंधरा दिवस झाले, वीस दिवस झाले, तुम्ही ग्रामसभा कधी घेणार? सरपंच आम्हाला असे टाळाटाळीचे उत्तर देऊन राहिले की सरपंच म्हणून राहिला की दिवाळीच्या नंतर पाहू, आम्ही आमच्या अधिकाराने घेऊ, आमच्या कायद्यात बसल तेव्हा घेऊ. आम्ही असं म्हटलं की आमच्या जे विकासाचे प्रश्न आहे, तुम्ही जर तुमच्या मतानं घेणार असाल, सरपंच आम्ही बनवलं तुम्हाला, तुम्ही जर तुमच्या सोयीनुसार जर कोणत्याही निर्णय घेणार असेल तर आम्ही समस्या कोणाकडे घेऊन जायचं? आज आमची लाईटची समस्या आहे, आज आमच्या गावामध्ये खड्ड्याची समस्या आहे, आज गावामध्ये रोड रोडवर चालण्याला एक व्यवस्था नाही आहे. आज आमचे जे विकास आहे गावामध्ये, जे आज जर ग्रामसभा झाली असती, विकास निधी आली असती, गावाचा विकास झाला असता. विकासाकडे दुर्लक्ष करून सत्तेचा गैरवापर करून सत्तेच्या म्हणजे सत्तेच्या मार्गाने याही आम्हाला अन्याय करून राहिले तर आम्ही न्याय मागायचा कोणाकडं? जर प्रशासनसुद्धा आम्हाला जर न्याय द्यायला तयार नसेल तर आम्ही ग्रामपंचायतला काल अर्ज केलेला आहे. दोन दिवसाच्या नंतर आम्ही आंदोलन करणार आहोत आणि जर त्याच्यामध्ये पण न्याय जर नाही मिळाला, जर सगळं प्रशासन जर इथं भ्रष्ट याच्यामध्ये जर मिळलेलं असेल तर आम्ही उपोषणाला बसण्याची तयारी केलेली आहे. जर आम्हाला जर न्याय जर ग्रामपंचायत बी डी ओ साहेब, तहसीलदार साहेब यांच्याकडून जर न्याय नाही मिळाला तर आम्ही उपोषणाला बसण्याची पूर्ण तयारी केलेली आहे. जर आमच्या वि गावाच्या विकासासाठी जर आम्हाला कठोर पाऊल उचलायची वेळ आली त्यासाठी आम्ही तयार आहोत, सज्ज आहोत. आणि गावाच्या विकासासाठी जर ग्राम ग्रामपंचायत आम्हाला सहकार्य करणार नसेल तर ह्या ग्रामपंचायतचा जाहीर निषेध आहे. अशा पदाधिकाऱ्याची आम्हाला आमच्या गावकऱ्यांना काही गरज नाही. एक तर यांना जर विकास करणं होत नसेल तर यांना राजीनामे देऊन आपापल्या घरी बसावं, नाही तर गावाच्या विकासासाठी आम्ही पाऊल उचललेलं आहे. आम्हाला सपोर्ट करून गावाच्या विकासासाठी आम्हाला सहकार्य करावं.
काय वाटत आहे, कशामुळे दोन दोन वेळा ग्रामसभा घेतल्या जाते मग कॅन्सल केल्या जाते?
आता जे पहिली ग्रामसभा झाली त्याच्यामध्ये स्पष्ट हे पूर्ण गावानं पाहिलं होतं का बहुमत होतं.
कशासाठी, कशामध्ये बहुमत होतं?
अध्यक्ष अध्यक्षाच्या निवडीसाठी बहुमत होतं, अध्य तंटामुक्ती अध्यक्षाच्या निवडीचं बहुमत होतं.
कोण कोणत्या कोणत्या पदाचं? हम्म.
तेव्हा स सरपंचानी कुठलाही काही गोंधळ न होता सरपंचानी एक कारण दिलं की गदारोळ झाल्यामुळे आम्ही कॅन्सल केली. ग्रामसभा म्हटल्यानंतर थोडा कमी जास्त वादविवाद होत असतो, कुठल्याही कारणावरून काही कारण नसताना एक कुठेतरी आपली पक्षाची भूमिका घेऊन, सरपंच हा गावाचा आहे तरी पण सरपंचानं एका पक्षाची भूमिका घेऊन आपला माणूस जो जेव्हा इथं अध्यक्ष नाही होऊन राहिला तर पद पदाचा गैरवापर करून त्यांनी अध्यक्ष अध्यक्षाची निवड न न होण्याकरिता ग्रामसभा पूर्णच्या पूर्ण कॅन्सल केली आहे. आणि माझं एवढं मत आहे का एका अध्यक्ष पदासाठी तुम्ही गावाचा विकास थांबवत आहे. जर तुम्हाला जर कुठल्याही प्रकारचं कायद्यामध्ये बसत असेल तर तुम्ही कायद्याच्या सोयीनुसार तुम्ही त्या कायद्याचा वापर करून तुम्ही त्या अध्यक्षावर निर्णय घ्या, परंतु तुम्ही गावाचा ग्रामसभा अडकवण्याचा किंवा ग्रामाचा विकास अडकवण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? भलाही तुम्ही सरपंच असाल, सरपंचाने तुम्हाला गावानं तुम्हाला निवडून दिलं तर गावाच्या विकासासाठी तुम्ही निर्णय नाही घेऊ शकत. जेव्हा आम्ही सरपंचाकडे जातो कोणतीही दोन तीन मूलभूत गरजा आहे आमच्या मागणी करण्याकरता, सरपंच म्हणते की मी माझ्याच्यानं होत नाही, माझ्याकडे पैसा नाही, मी करू शकत नाही. मग हे जर तुम्ही तुम्ही जर दोन तीन हजाराच्या मूलभूत गरजा पूर्ण नाही करू शकत तर मग तुम्ही एवढे सात आठशे लोक जर वापस करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? शासनामध्ये जर तुम्ही बसले याचा अर्थ असा नाही ना तुम्ही लोकांवर अन्याय करणार. जर तुम्ही सतत जर लोकांवर अन्याय करणार तर लोक तर एक ना एक दिवस त्या गोष्टीवर आक्षेप घेणारच आहे.
बी डी ओला तुम्ही भेटले?
बी डी ओ सोबत बोलणं झालं आमचं. बी डी ओ पहिल्या बो पहिल्या वेळेस जेव्हा बोलणं झालं तर बी डी ओ म्हणे की आम्ही ग्रामपंचायतशी संपर्क करून माहिती मागून तुम्हाला स- कळवू. त्याच्यानंतर आम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती देण्यात नाही आली. नंतर न दुसरे बी डी ओ साहेब आले, त्यांना पण आम्ही माहिती दिली, त्यांना मागणी केली का साहेब आमची मागणी काहीच नाही आहे, फक्त आमच्या गावामध्ये जे ग्रामसभा रखडलेली आहे आ, ग्रामसभा कंटिन्यू करण्यात यावं आणि ग्रामसभामध्ये आमच्या गावातल्या ज्या समस्या आहे आम्हाला ग्रामपंचायतपर्यंत पोहोचू द्यावं आणि आमच्या समस्या शासनापर्यंत जावं, एवढीच मागणी होती. तर एक स- एक सर्वसाधारण आमची मागणी फक्त ग्रामसभा घेण्यात यावं, हे छोटीशी मागणी जर सरपंच पूर्ण करू शकत नसेल तर आम्ही यांच्याकडून काय अपेक्षा करायची? ग्रामसभा ह्या गावाचा पुरा मूलभूत अधिकार आहे. जर याच्या पुढे जर आता जर दिलेल्या अवधीमध्ये जर ग्रामसभा जर सरपंच घेत नसेल तर आम्हाला सर्वस्व अधिकार आहे. आम्ही गाववाले गावकरी सगळे मिळून आम्ही आमच्या वतीनं गावाच्या वतीनं ठराव पास करू आणि आम्हाला असा जर ग्राम ग्रामपंचायत सरपंच असेल तर आमचा जाहीर निषेध आहे. आम्हाला सरपंचाची गरज नाही. शासकीय काळामध्ये सुद्धा आम्ही गावाच्या वतीनं आम्ही काम करू, आम्ही गावासाठी प्रयत्न करू, आम्ही गावासाठी विकास निधी आणू आणि आमच्या माध्यमातून गावाचा पेसा ग्रामपंचायत आहे आमची, आम्ही आदिवासी भागामध्ये आहोत, आम्हाला पूर्ण अधिकार आहे आमच्या ग्रामसभेचा, आमच्या गावाचा विकासाचा आराखडा तयार करण्याचा आम्हाला पूर्णपणे अधिकार आहे. त्याच्यावर आम्ही योग्य ते ॲक्शन घेऊ.
आता काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी हेच आहे की गावामध्ये अडखळलेले जे विकास आहे किंवा गावामध्ये कुठल्याही प्रकारची अ, मदत पुरवल्या जात नाही ग्रामपंचायतकडून, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे आमचे सांगलेले म्हणणे ऐकून घेत नाही आहे. आमच्याकडे एकच म्हणणं आहे का ग्रामसभेशिवाय आम्हाला पर्याय नाही. इथं ग्रामपंचायतमध्ये आमचं कुठलंच म्हणणं ऐकून घेणार घ्यायला तयार नाही. आमचं असं म्हणणं आहे का ग्रामसभेमध्ये आमचं म्हणणं ऐकून घ्या, आमच्या समस्या जाणून घ्या, आमच्या समस्यावर याने तोडगा काढा, आम्हाला मूलभूत गरजा आमच्या पूर्ण करा. सर्व आमच्या आमच्याकडे अशी परिस्थिती आहे, आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू शकतो की एक माणूस एखाद्या रोडनं चालू शकत नाही अशी परिस्थिती आहे. आज देश कुठं चालला, विकासाच्या पावलावर चालला, स्मार्ट सिट्या बनतात, स्मार्ट गाव बनतात आणि आज आमच्या गावामध्ये चालायला व्यवस्था नाही. जर यांच्या ग्रामपंचायतकडून विकास करणं नसेल होत तर झालेला विकाससुद्धा यांना थांबव थांबवला नाही पाहिजे. जी येणारी निधी आहे ती आणली पाहिजे, गावासाठी विकास केला. आज आमच्याकडे एक कुठल्या प्रकारची लायब्ररी नाही आहे, कुठल्या प्रकारची व्यायामशाळा नाही आहे, मग कुठलीही तीन वर्षामध्ये यांनी निधी उपलब्ध करून नाही दिली तर असं सरकार आमच्या ग्रामपंचायतमध्ये बसून काय मतलब आहे? आमचा गावाचा विकास कुठं होत आहे? यांनी आपली आपली सत्ता चालवण्यासाठी गावाचा वापर करत आहे.
हं. ठीक. तर हे आमच्यासोबत होते काही गावकरी, यांचे खूप गंभीर आरोप आहे सरपंचावर, सचिवावर. यांनी ग्रामसभा लावत नाही आणि लावल्यावरही कॅन्सल करत आहे. आणि बी डी ओकडेही गेले आहे, तहसीलदाराकडेही गेले आहे, यांचा काही निर्णय आत्तापर्यंत लागलेला नाही आहे. बघू याच्यावर बी डी ओ आणि तहसीलदार काय ॲक्शन घेते. आपण पाहत होतो Chandrapur media twenty four. जय हिंद.